नमस्कार, M P S C बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण मार्गदर्शक तत्वामधील काही कलम पाहणार आहोत आणि ते लक्षात कसं ठेवायचं याची भन्नाट ट्रिक्स पाहणार आहोत. समोर जायच्या अगोदर तुम्ही जर आपले M P S C Baba tricks हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सब सब सबस्क्राईब करा. तसेच याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. तर चला सुरू करू. तर बघा, कलम एकोणचाळीस काय आहे बघा. कलम एकोणचाळीसपासून सुरू करू, कारण कलम एकोणचाळीस खूप महत्त्वाचं आहे आणि इथूनच पुढे येतात. मागच्या तीन कलमांवर प्रश्न येत नाहीत. एकोणचाळीसपासून ते कलम एकावन्नपर्यंत प्रश्न भरपूर वेळेस विचारलेले आहेत, त्यामुळे आपण इथून सुरू करू. बघा, कलम एकोणचाळीस काय आहे, राज्याने अनुसरावीची धोरणे दिलेली आहेत. बघा, तर यामध्ये आता भरपूर सब कलम दिलेले आहेत. बघा, यामध्ये एकोणचाळीस ए ए काय आहे, स्त्री पुरुष यांना उपजीविकेचे पुरेसे साधन. बघा, आता या लक्षात कसं ठेवायचं, ए ए फॉर अन्न म्हणू, अन्न. बघा, म्हणजे कारण अन्न अन्न हेच खरे उपजीविकेचे सर्वात महत्त्वाचे साधन आहे. बघा, उपजीविक साधन काय आहेत, अन्न, वस्त्र, निवारा. त्यामध्ये अन्न हे सर्वात महत्त्वाचं उपजीविकेचे साधन आहे. अन्नाशिवाय माणूस जगू शकत नाही. म्हणून स्त्री पुरुष यांना उपजीविकेचे पुरेसे साधन म्हणजेच काय, ए एमध्ये असं सांगितलेलं आहे. म्हणून ए फॉर अन्न म्हणू आपण. स्त्री पुरुष यांना अन्न मिळण्याचे म्हणजे पुरेसे अन्न उपलब्ध करून देणे हे राज्याचे कर्तव्य आहे. त्यानंतर बी, बी काय आहे, भौतिक साधन संपत्तीची सर्वांमध्ये विभागणी. मग बी फॉर भौतिक असं लक्षात ठेवा, इंग्लिशमध्ये लिहा त्याला असं भौतिक असं. त्यानंतर सी काय आहे बघा, सी आहे संपत्तीचे केंद्रीकरण टाळणे. केंद्रीकरण म्हणजेच काय, सेंट्रलायझेशन टाळणे. मग सी फॉर सेंट्रलायझेशन असं आपण लक्षात ठेवू, सेंट्रलायझेशन टाळणे. त्यानंतर डी आहे, डी आहे स्त्री पुरुष समान कामास समान वेतन. याला कसं लक्षात ठेवायचं, डी फॉर देना असं म्हणा. देना बँकेत स्त्री पुरुषाला समान वेतन आहे असं लक्षात ठेवा. डी फॉर देना बँक लक्षात ठेवा. देना बँकेत स्त्री पुरुषाला समान वेतन आहे म्हणजे दोघांमध्ये वेत दोघांच्या वेतनात डिफरन्स नाही, किंवा असं लक्षात ठेवा डी फॉर नो डिफरन्स, दोघांच्या वेतनात कुठलाही डिफरन्स नाही. त्यानंतर ई आहे स्त्री पुरुषांचे आरोग्य, बालकांचे कोवळे वय कामगारांना न पेलणाऱ्या व्यवसायात घालू नये. मग आता याला स्त्री पुरुषाला आजारी पडले तर त्याला ई फॉर इंजेक्शन द्यायचं, त्यांना दवाखान्यात न्यायचं आणि इंजेक्शन द्यायचं. त्यानंतर कलम एफ बघा, एफ काय आहे, बालकांचे शोषणापासून संरक्षण व मुक्त वातावरणात त्यांचा विकास. याला कसं लक्षात ठेवायचं, बालकांचं एफ फॉर फ्री. बघा, फ्री ठेवायचं बालकांना. बघा, अशा ट्रिक्स पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड पी डी एफ हवी असेल, ज्यामध्ये सर्व कलम ॲड केलेले आहेत. टोटल एकशे दोन पेजची पी डी एफ आहे. प्रत्येक कलम ट्रिकनुसार कसं लक्षात ठेवायचं ह्याची पी डी एफ बनवलेली आहे, ज्यामध्ये तीनशे साठपर्यंत कलम कव्हर केलेले आहेत, कलम एक ते तीनशे साठ. तसेच पंचायत राजचे सर्व कलम दोनशे त्रेचाळीसमध्ये दोनशे त्रेचाळीस ए टू झेड जीपर्यंत सर्व सब कलम ट्रिकनुसार कसं लक्षात ठेवायची याची पेड पी डी एफ बनवलेली आहे. ती जर हवी असेल तर तुम्ही मला चौऱ्याऐंशी किती चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता. त्यानंतर आता बघा याच्यावर आलेले प्रश्नसुद्धा आहेत. त्यानंतर आता कलम एकोणचाळीस कॅपिटल ए पाहू आपण. कलम एकोणचाळीस कॅपिटल ए, समान न्याय व गरिबांना निशुल्क कायदेशीर सल्ला. आता बघा कायदेशीर सल्ला कोण देतो आपल्याला? ॲडव्होकेट. मग मग हे कॅपिटल ए फॉर ॲडव्होकेट असे लक्षात ठेवा. ॲडव्होकेटकडून सर्वांना मोफत सहाय्य आणि कायदेशीर सल्ला असं लक्षात ठेवा. ओके. त्यानंतर कलम चाळीस काय आहे? ग्रामपंचायतीचे संघटन. तर ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं आपण म्हणू चाळीस म्हणजे चाळीसगाव ग्रामपंचायत. ती चाळीसगाव जी ग्रामपंचायत आहे तिला चाळीसगाव ग्रामपंचायत आप असं आपण म्हणू. म्हणजे कलम चाळीस काय आहे मग? ग्रामपंचायतीचे संघटन. ओके. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण एवढ्या कलमा पाहिल्या आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुढच्या कलमा आपण पाहू. अशा ट्रिक्ससह पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड पी डी एफ हवी असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करा, ज्यामध्ये सर्व कलमा ॲड केलेल्या आहेत. कलम एकपासून ते तीनशे साठपर्यंत प्रत्येक कलम ट्रिक्सनुसार कशी लक्षात ठेवायची, तसेच त्यावर आयोगाचे प्रश्न हे बघा त्यावर आलेले हे बघा हे बघा त्यावर आलेले आयोगाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चनसुद्धा ॲड केलेले आहेत. तसेच तसेच पंचायत राजचे कलम दोनशे त्रेचाळीसमध्ये जवळपास दोनशे त्रेचाळीस ते दोनशे त्रेचाळीस झेड जीपर्यंत जवळपास तीस ते चाळीस सब कलम आहेत. हे सर्व लक्षात राहत नाहीत, तर ते कसे लक्षात ठेवायचे याची पण भन्नाट ट्रिक्स केलेली आहे. तसेच घटना दुरुस्त्या कशा लक्षात ठेवायच्या त्याचीसुद्धा ट्रिक्स केलेली आहे. म्हणजे ती त्या पी डी एफमध्ये सर्व कव्हर केले आहे. जर तुम्ही डिपार्टमेंट पी एस आय मुख्यची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी तो पी डी एफ खूपच महत्त्वाची आहे. तसेच combine, M P S C, police भरती, टी ई टी, शिक्षक भरती, इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी ती पी डी एफ महत्त्वाची आहे. जर ती हवी असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीवर संपर्क करू शकता. अगदी माफक दर ठेवलेला आहे, फक्त तुम्ही एकदा संपर्क करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.